नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. बातमी आहे पुरस्कार सोहळ्याची. मराठवाडा सेवक प्रतिष्ठानच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने राज्यस्तरीय महिला रत्न पुरस्कार सोहळा 2022 हा सोहळा यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, कोथरूड, पुणे येथे संपन्न झाला. पाहूया. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 12 महिलांचा राज्यस्तरीय महिला रत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये डॉक्टर लीना बोरुडे यांना महिला वैद्यकीय रत्न पुरस्कार, प्राचार्य कांचन शृंगारपुरे यांना महिला ललित कला रत्न पुरस्कार, सायली दहिफळकर यांना महिला संस्कार रत्न पुरस्कार, पल्लवी आणदेव यांना महिला स्वररत्न पुरस्कार, सुजाता कुलकर्णी यांना महिला उद्योगरत्न पुरस्कार, ॲडव्होकेट शोभा कदम यांना महिला विधिरत्न पुरस्कार, नीरजा आपटे यांना महिला निवेदन रत्न पुरस्कार, नम्रता फडणीस यांना महिला पत्रकार रत्न पुरस्कार, वृषाली तुपे यांना महिला रंगभूषा रत्न पुरस्कार, श्रीमती सुनंदा डेरे यांना महिला समाजरत्न पुरस्कार, अनुजा रवींद्र कल्याणकर यांना महिला संगीत रत्न पुरस्कार, प्राजक्ता वैद्य पटवर्धन यांना महिला शिक्षण रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम श्री महिला गृह उद्योग समूह लिज्जत पापडचे व्यवस्थापकीय संचालक सुरेश कोते यांच्या हस्ते पुरस्कार देऊन, तर कार्यक्रम सुशिक्षित बेरोजगार असंघटित कामगार संघ महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष धनराज दिगंबर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, सूर्या दत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष संजय चोरडिया, प्रसिद्ध लेखिका व कवयित्री श्रीमती संजीवनीताई बोकील, कॉर्पोरेट कम्युनिकेशन सकाळ समूहाचे संपादक राजेंद्र हुंजे, प्रसिद्ध संगीतकार व गायक कल्याणजी गायकवाड, आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानिमित्त सुरेश कोते यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सावित्रीबाईंचा आदर्श घेऊन महिलांनी कणखर बनण्याचा सल्ला दिला. तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मेघराज राजे भोसले यांनी स्त्रियांनी निर्णयक्षम बनून सर्व क्षेत्रांमध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवावा असे आवाहन केले. राजेंद्र हुंजे यांनी जगाची निर्मिती व अत सर्व स्त्रियांच्या भोवती सामावलेली आहे असे सांगून स्त्रीला तिचे मोकळे आकाश देऊन कायम 365 दिवस तिचे ऋणी राहून तिला सन्मान दिला पाहिजे असे सांगितले. तर प्रमुख पाहुणे लेखिका संजीवनीताई बोकील यांनी मनोगतात दोन कवितांचे सादरीकरण करून रसिकांची वाहवा मिळवली. संजय चोरगे यांनी स्त्रीला स्वातंत्र्य देऊन समानतेची वागणूक ही आपल्या घरापासून देण्यात आली पाहिजे असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस स्वर आराधना निर्मित शोभा कुलकर्णी आयोजित व पल्लवी आणदेव प्रस्तुत वंदू तिला या मनोरंजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
मराठवाडा सेवक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दिनकर चौधरी यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर कार्यक्रमाचे अभ्यासपूर्ण निवेदन अखिल भारतीय नाट्य परिषद पुणे शाखेच्या संचालिका प्राध्यापिका शोभा कुलकर्णी यांनी केले, तर आभार मराठवाडा सेवक प्रतिष्ठानचे सहखजिनदार मनोज पवार यांनी मानले.